तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहे टिटवाळाला. टिटवाळा ब्रिजवरतून चाललेलो आहे. हा ब्रिज जातोय रेजन्सीकडे. तर आज आपण चाललोय टिटवाळा मंदिर म्हणजे महागणपतीच्या दर्शनासाठी. तर या टिटवाळा स्टेशन पासून जवळजवळ चार ते पाच किलोमीटर अंतरावर हे महागणपती मंदिर आहे. परंतु आपण इथं जवळच असल्यामुळे आपण पायी पायी चाललोय आज. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा होतोय नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. हे सुंदर असा पूल होऊ राहिले, तर अजून चालू नाही झाला. आणि हे समोर जे मोठमोठे बिल्डिंग दिसतात हे टिटवाळा शहर शहरामधली रेजन्सी बिल्डिंग आहेत. खूप उंच उंच अशा इमारती तयार होऊ राहिल्या तिथं. हा रेजे रेजन्सी जवळून जाणारा हा सुंदर असा पूल आताच बांधकाम चालू आहे याचं. तर आपण दोन दिवसापासून गावाकडून इकडे शहराकडे आलो टिटवाळ्याला गणपती बघ दर्शनासाठी. त्याच्या निमित्तानं आज आपण आज टिटवाळ्याला मुक्कामी आहे आणि टिटवाळाचा महागणपती आहे ना, त्याच्या दर्शनासाठी चाललोय. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा रेल्वेची पटरी आहे, त्याच्यावरतून हा पूल चालू आहे. आणि सुंदर अशा शहरामधलं हे वातावरण आणि या वातावरणाचा आनंद घेत आपण चाललोय. ऊन पण पडतोय, खूप गरम होतोय. भरपूर सारी झाडी दिसते आपल्याला खाली. बघा गार्डन आहे, पण काहीच हवा नाही. गावाकडे जी आपल्याला हवा अनुभवायला भेटते ती शहराकडे भेटत नाही. हे बघा रेस रेजन्सीचा स्पोर्ट्सचं ग्राउंड आहे. मस्तपैकी विविध उपक्रम घेतले जातात इथं. आणि ह्या उंच उंच रेजन्सीच्या मोठमोठ्या बिल्डिंग आहे. तर खूप सुंदर असा परिसर आहे रेजन्सीचा. परंतु इकडे शहराकडे मित्रांनो गरम खूप होतंय, त्याच्यामुळे आपल्याला गाव भारी वाटतं मित्रांनो. परंतु आपण इकडे गणपतीच्या निमित्ताने आलोय दोन तीन दिवस. तर चला व्हिडिओचा आनंद घ्या आपल्या सोबत. या रेजन्सीच्या मोठमोठ्या बिल्डिंग, मस्तपैकी झाडं लागवड केली आणि मस्तपैकी गार्डन बनवलेले आहेत. अवतीभोवती मस्तपैकी झाडं आणि रस्ता पण खूप सुपर आहे. आणि आजचं वातावरण पण खूप छान आहे मित्रांनो. तर या वातावरणाचा आनंद घेत आजूबाजू बिल्डिंग उंच उंच बघत चाललोय आपण महागणपती टिटवाळा ते बघण्यासाठी, त्याचं दर्शन घेण्यासाठी. आपल्यासोबत आमचा हर्ष आहे आणि आपली या बघा रेजिडेन्सीचा बोर्ड आहे आणि सोबतच बायको पण घेतली आज, बायको पण आहे आपल्यासोबत, दर्शनासाठी चाललोय आपण. हे बघा गार्डनची मस्तपैकी रस्त्याच्या बाजूने मस्तपैकी फुलं झाडं लावलेली आहेत, त्यांची मस्तपैकी छाटणी वगैरे केलेली आहे. आणि सुंदर असे समोर अजून पण उंचच उंच अशा बिल्डिंगचं काम चालू आहे बघा. खूप मोठमोठ्या बिल्डिंग आहेत. तर शहरांमध्ये अशा मोठ्या बिल्डिंग बघायला भेटतात आपल्याला. तर रस्त्याने जाता जाता आमचा हर्ष आपल्याला माहिती देत होता, इकडे हे तिकडे हे, त्याला इकडचं सगळं माहीत होतं. त्याची स्कूल पण इकडेच आहे, त्याच्यामुळे सगळं तो आपल्याला सांगत होता किती लांब मंदिर आहे किती नाही. हे बघा जवळजवळ आपण मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो आता. तर मित्रांनो आपण पाच दहा मिनिटाचा प्रवास करून मंदिराच्या गेटपर्यंत येऊन पोहोचलोय. बघा मागं सुंदर असं मंदिर आहे. तर हे खूप सारा इतिहास आहे मंदिराचा आहे बघा. बाजूलाच तलाव पण आहे. चालतो मित्रांनो मंदिर बघूयात. तर हे महागणपती आहे ना मित्रांनो, संकटमोचक असं मंदिर आहे. या मंदिराचा खूप इतिहास जुना आहे मित्रांनो. हे बघा सुंदर असं प्रवेशद्वार, टिटवाळाचा महागणपती मंदिर टिटवाळा. चालतं मित्रांनो आपण दर्शनासाठी जाऊयात. इकडनं सुस्वागतम मधून जे गेट आहे तिथून मधून मस्तपैकी आपण दुर्वाचा हार पण घेतलेला आहे गणपतीसाठी. आणि त्यानंतर आपण हे आपल्याला इथले स्थानिक भेटले, तिथं आपण चप्पल वगैरे ठेवून त्यांच्याकडून फुलं वगैरे घेतलेत, नारळ घेतले, श्रीफळ घेतले गणपतीला वाहण्यासाठी. तर ह्या बाजारामधून सर्व दुकाने तिथं फुलांचे, त्याच्यामधून आपण चालू आहे मंदिराकडे जाण्याचा मार्ग ना, दर्शनासाठी चालू आहे. आज गुरुवार आहे मित्रांनो, परंतु आपण दुपारी आलोय ना, त्याच्यामुळे दुपारी गर्दी कमी आहे. मुंबईची लोक संध्याकाळीच घरातून बाहेर पडतात, सकाळ आणि संध्याकाळी मित्रांनो. दुपारी कोणी उन्हामुळे पडत नाही. बघा मंदिराचा खूप मोठा असा इतिहास आहे. श्रीमंत माधवराव पेशवे यांनी गणेशाची मूर्ती इथं धार्मिक स्थळ तलाव होता, त्या तलावात त्यांना भेटली आणि त्यांनी ह्या तलावाच्या शेजारीच त्या गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली आणि तेव्हापासून इथे मोठं असं मंदिर बांधलं गेलं मित्रांनो. या गणपतीची तेव्हापासून स्थापना झाली. हे बघा खूप भाविक काही दर्शन घेऊन चालले, आपण दर्शनासाठी चाललोय. तर बघा इथं दरवाजावरती लिहिलेलं आहे आपला मोबाईल बंद ठेवा, त्याच्यामुळे जास्त काही शूटिंग काढायला जमली नाही आतमधले. ते बघा हे महागणपतीचं थोडंसं आपल्याला चित्रीकरण करता आलं. तर अशी सुंदर अशी मूर्ती आहे महागणपतीची आणि काहीशी गर्दी कमी होती. त्यानंतर आपल्याला तिथले जे ब्राह्मण आहेत त्यांनी आपल्याला बघितलं मोबाईल चालवत आणि त्यांनी सांगितलं आपला मोबाईल बंद ठेवा, मग आपण मोबाईल ठेवून दिला. अशा पद्धतीने आपलं सुंदर असं दर्शन झालं. त्यानंतर बाहेरच्या जो गाभारा आहे त्याच्यामध्ये खूप भक्तजन असे आपला निवांत शांत बसलेले होते मित्रांनो बघा. आणि गर्दी खूप कमी होती, त्याच्यामुळे सर्वजण एकदम आरामात दर्शन घेत होते. तर आपलं पण दर्शन झालं.
हे बघा, सुंदर असं दर्शन वगैरे घेऊन इथं समोर पण मंदिर आहे मित्रांनो एक. तर आपण दर्शन वगैरे झालं होतं तर बाहेर खूप पाऊस पडत होता, जोराचा पाऊस झाला होता. तर मग इथं आजूबाजूला थोडंसं आडोशाला थांबलो होतो. त्यानंतर तिथे बाजूलाच एक प्रदर्शन भरलं होतं. हे बघा, खूप जोराचा पाऊस आहे. तर म्हटलं जावं हे प्रदर्शन बघण्यासाठी. तिथे आपल्याला मंदिरात काही गणपतीच्या मूर्ती आहेत त्या खरेदी करायच्या असतील, महाप्रसाद असेल, अनेक वस्तू ठेवलेल्या होत्या. हे बघा, लाडू, हे घर गणपतीसाठी शाली, टॉवेल, मोरपीस आहेत, छोट्या छोट्या मुलांना खेळणी हातातले, गळ्यातले. हे बघा, या स्त्रींच्या मूर्ती आहेत, खूप सुंदर अशा मूर्ती आहेत, त्या विकण्यासाठी ठेवलेल्या होत्या. बघा, प्रदर्शन लावलं होतं आणि योग्य दरात इथं त्यांच्या किमती पण मांडलेल्या होत्या. त्याच पद्धतीने गणपती सोडता आपले शिवाजी महाराज असतील, अनेक विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती, कृष्ण राधा, अनेक देवी देवतांच्या मूर्त्या पण इथे विकायल्यात. तसेच शोच्या वस्तू आणि छोटे छोटे फोटो आपले साईबाबा असतील, अनेक देवदेवता असतील, सर्वांचे आपल्याला काचेमधले एकदम सुंदर असे फोटो पण इथं ठेवलेले आहेत. तर मंदिराला तुम्ही आलाच तर या प्रदर्शन तिथं बाजूलाच आहे, त्याला पण भेट द्या मित्रांनो. तर चला आपण प्रदर्शन बघून आता निघालोय आपण मंदिराच्या बाहेर. जे गार्डन आहे, तलाव आहे, त्या तलावाचा आनंद घेण्यासाठी जायचं आपल्याला. तर इथं मंदिराच्या बाहेरच्या बाजूलाच खूप मोठा असा तलाव आहे मित्रांनो. या तलावामध्ये बोटिंग पण खूप सुंदर अशी आहे, बोटिंगची पण सुविधा आहे. तर कोणाला इच्छा असेल तर आपण बोटिंग पण करू शकतो. अनेक भारी अशा सुविधा. आणि तिकडे बाजूला मागे जे पत्र्याचं दिसतंय ग्रीन रेडवालं, ते मोठं ग्राउंड आहे, म्हणजे गार्डन आहे ते. चल तर आपण तिकडेच जाणार आहोत, तुम्हाला गार्डन कसं आहे ते पण दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. बघा, खूप मोठा असा तलाव आहे आणि त्याच्यात सुंदर असं बोटिंग चालू आहे आणि आजूबाजूला बरीचशी झाडी आहे. पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे वातावरण एकदम भारी दिसतंय. बघा, एकदम या तलावामध्ये खूप मासे पण आहेत मित्रांनो. हे बघा, असं बोटिंग चालते. ज्यांना पाण्यामधून बोटिंग करायचे ते आपले तिकीट काय पर माणूस तिकीट आहे ते घेऊन यायच्या जातात. हे बघा, ते खूप कबूतर आहेत. इथून आपण जाणार आहे गार्डन मध्ये.
हे बघा सुंदर असं गार्डन आहे. पावसामुळे आता सध्या खूप चिखल आहे. तर चला आपण गार्डन तलावाची माहिती आहे, तलाव बघू, गार्डन मध्ये काय काय ते बघू आपण. आपला हा दुसरा टाइम आहे मंदिरामध्ये, मंदिर परिसरात येण्याचा. खूप वर्षापूर्वी आपण पहिले आलो होतो, तर आता आलोय आपण त्याच्यानंतर. बघा मस्त कंपाऊंड आहे संपूर्ण ग्राउंडला, म्हणजे तलाव आहे, त्या तलावाच्या भोवतीने. या तलावाचे ज्यांनी उद्घाटन केलं हे बघ दोन. तर चला तर मित्रांनो गार्डन मध्ये काय काय आहे ते आपण बघूयात. खूप भारी असं गार्डन आहे, आपण पहिले आलेलो होतो. आणि मस्तपैकी पावसाळ्यात पण आपण इथे फिरू शकतो. असं पत्र्याचं शेड बनवलेलं आहे, आजूबाजूला झाड आहेत मस्तपैकी, तसेच कंपाऊंड आहे मस्त. हे का हर्ष घेऊन चाललाय. आणि येथे मस्तपैकी आता गर्दी नसल्यामुळे आपले रात्रीचे सिक्युरिटी इथे बसलेले आहेत, रात्रभर जागतात ते. चला समोर जाऊयात, समोर पण एक मंदिर आहे, त्या मंदिराचं पण आपल्याला दर्शन घ्यायचं. तर हे बघा मित्रांनो, इथे येथे आहे गावदेवी मंदिर. जसं आपल्या प्रत्येक गावाकडे मंदिर असतात, सो इथं पण गावदेवी मंदिर टिटवाळा हे मंदिर आहे आणि सुंदर असं मंदिर आहे. एकदम झाडाच्या खाली असलेल्या छोट्या छोट्या मूर्ती जशा आपल्या गावाकडे आहेत. आणि आजूबाजूला मात्र खूप भारी असे पोस्टर लावलेले होते. बघा आरती कशी करावी, पाश्चात्यांचे सण कोणते, हिंदू संस्कृती कोणती, खूप भारी भारी कुटुंब नियोजन असेल, प्रदक्षिणा का करावी, खूप भारी भारी असे पोस्टर होते मित्रांनो. तर खूप भारी वाटलं ते पोस्टर वाचून. चल तर मित्रांनो आपण दर्शन घेऊया त्या गावदेवी मंदिराचं. आणि खूप जनजागृती करणार आहे, हिंदू संस्कृतीची जनजागृती करणारे हे पोस्टर आहेत. चल तर आपण दर्शन घेतलेले मित्रांनो. खूप मन प्रसन्न करणार असं हे मंदिर एका झाडाखाली बसलेलं आहे. आणि तसेच विविध प्रकारची आपल्याला माहिती या बाजूला असलेल्या पोस्टरांमधून बघायला भेटली. तर मग अशा पद्धतीने या सुंदर असं गार्डन, सुंदर अशा मंदिराचं दर्शन घेऊन आता वेळ झाली आपली निघायची मित्रांनो. पाऊस पण थांबलाय. बघा सुंदर असं गार्डन होतं.
तर चला तर मित्रांनो, असा होता आपला आजचा टिटवाळा महागणपतीचा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, गावाकडून शहराकडे आलो आपलं, दोन तीन दिवस शहराकडले व्हिडिओ येतील मित्रांनो. गावाकडचं वातावरण शहराकडचं वातावरण खूप फरक आहे. आता सध्या खूप गरम होतं इकडे बघा, खूप तलाव पण आहे, झाडी पण आहे, पण गरम तर खूप होते शहराकडे गावापेक्षा, शहरापेक्षा गाव बरं आपला. तर चालतं मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबतोय. उद्या जाऊयात लालबागचा राजाच्या दर्शनासाठी. तत्पूर्वी तुम्ही तुमची काळजी घ्या. लवकरच आपले नवीन व्हिडिओ येतील. तत्पूर्वी तू तुम्ही पुन्हा एकदा आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने सपोर्ट करत राहा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.